नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, भावांनो बहिणीनं.
आज आलेत बघा सासरे पाटील.
म्हणजे काका आहेत माझे दोन.
दोन आहेत सासरे, एक ह्या कोपऱ्यात बसले, एक ह्या कोपऱ्यात.
आतनं मधनं आल्यावर दिसत असतील तुम्हाला हे काका.
लय दिवसात आले.
इंदोरला असते तर आता आले तर सुट्टीला. सुट्टीला म्हणजे सुट्टीला नाही, दवाखान्याला मागे लागलाय त्यांच्या, दवाखान्यासाठी आले तर या. आणि अण्णा काय आवर्जून राहिले तर या जावायला मदत करायला.
अण्णाला ठेवून घेतलं,
आहे का नाही वर?
ठेवून घेतले अण्णा.
जावायला लय मोठी मदत आहे. जावाय सासरा राहिला तर.
अण्णा अण्णा होतं म्हणून तर ती भुईमुगा भिजला, नाही तर कोण गेलं का, माझा बी हात लागला नाही, बघाय नुसतं मी गेलतो.
जनरल नॉलेज ज्यादा आहे त्याच नाही.
मग आणि पाणी असं कंबरभर उंच उडतंय ठिबक मधनं, आणि असं पाऊस कसा पडतो का
अहो, पाणी लय मुरलं, दोन तासात पाणी.
हम्म.
असं दिसतंय.
पाय घुसायला लागले त्यात.
का टेस्ट पाणी लाईन हुडकून काढली, ही लाईन टाकली तर एवढं पाणी पडत.
मी गेलती आत तर.
एका वापाची एक टाकली म्हणजे दोन तासात सगळं गराळ दोन अडीच फूट गराळ आले.
आपण ते ठिबक टाकले ना, ठिबक
तुम्ही पण करून घ्या, टेन्शन नाही, अंधार जबाबदारी गरज नाही.
एका वाप्यात एक लाईन,
उद्या चालू केलं बघायला जावा.
एका वाप्यात एक लाईन टाकली.
बघा उद्या दाखव तुम्हाला कसं आहे,
एका वाप्याला एक टाकली पाईप,
उद्या अजून चालू करायचं.
काय टेन्शन नाही.
एका सरीला लोक टाकते ती,
एका ओप्याला एक टाकायला जावा.
चार फुटावर एक पाईप.
म्हणजे दोनकडे असं पडतंय का?
हा
दोनकडे पडतंय का?
अव हा, दोन पिचकाऱ्या अशा मारते त्या.
एका कडून वर
पिंकलर कसं असतं ना फिरायचं, त्या टाईप ही पाणी पडत आहे.
हां,
त्याला पिंकलर नाही, काय नाही, काय नुसतं वर आहे.
तुषार सिंचन सारखं उडतंय, एवढं पाणी उडतंय उंचावर.
मग ते पुंगळी फिरते का आता?
नाही नाही, पुंगळी बिंगळी काय नाही त्याला, असंच पाणी
पाणी असं उंच सगळं पडतंय.
पिचकाऱ्या उडते त्या एका वाप नुसत्या.
हम्म.
एक बाबा पूर्ण गरगरीत होते, एका ओप्यात एक टाकायचं. जर तुम्ही केलं तर लय भारी होईल,
इंचभर जागा सुद्धा पुरवठी जात नाही.
कसं मी दारा बिरं मोडायचं टेन्शन नाही.
आबाचा बी ताप वाचल, टेन्शन घ्यायचं नाही, नळ्या जोडायला नाही, त्या काय नाही, नुसता कॉक फिरवायचा.
हम्म.
वॉक फिरवून येऊन झोपलं तर चालतंय.
हम्म
गरगरीतच होते. हा.
हा मोटर तर कुठून फुल चालू करायची, इकडं वर सोडायचं, जी उरलेलं पाणी आहे ती ह्या कॉकला थोडं अर्धा सोडून लावायचं, उरलेलं पाणी ह्या आंब्या झाडाला लावायचं.
हम्म. हम्म.
रिटर्न कॉक सोडायचा तो विहिरीत.
एका लाईनवर एका लाईनवर जर लोड येत असेल, आपल्यावर दुसरं बरं नसेल, दुसरीकडे सोडता येत नसेल अर्धा कॉक, विहिरी रिटर्न सोडून द्यायचं.
हिला काय सोडायला तुम्हाला गरज नाही.
बरोबर.
आणि विहिरीत जाणं होत नसलं तर वर कुठं तर कोपऱ्या सोडून द्यायचं, पण नाही तुम्हाला दोन तीन फाड्या एकदम लावायचं, मग सगळं पूर्ण गावते पाणी.
भिजवायचं.
दोन पराठे एका वेळी तुमची दिसते बघा, हाय फुल मोटर.
ज्या ठिकाणी ठिबक आहे, ज्या ठिकाणी तुम्ही ही योजना केली ज्या प्लॉटला, त्याच्या जिकडं पाणी येतंय त्याच्या खालच्या बाजूलाच तुम्हाला कॉक सोडता येईल. वरच्या बाजूला सोडलं तर तुम्हाला इथं पाणी कुठं नाही,
हां, बरोबर आहे.
इथं पैसे जाणार नाही ना.
प्रेशर वर मोहर थोडी जाणार, तर माघारी येऊ शकतो ना.
माघारी तुमचं रिटर्न जाऊ शकतं मागच्या वालवर, पण पुढच्या वालला लागणार आहे तेवढा कॉक इकडं जेवढा कमी करताल तेवढं पाणी जाईल ना.
हम्म.
पण तुम्ही जर पुढचा त्याच्या वाल खोलला आणि हा कॉक अर्धाच ठेवला आपल्याला पाहिजे म्हणून, वर पाणी जादा जाणार आणि ह्या कॉकमध्ये पाणी कमी येणार, असं असतं.
लय ह्या आबाज तापाचं लय झंझट काम आहे. अहो दिवसभर त्याला काम बसायचं पाण्यात तर जरा जरा अंधार तर पण
जेवण काय हे काय हा. की साधारण किती खर्च आला ह्याला एका एकरीला?
अर्धा एकर केले बघा,
किती खर्च किती आला?
खर्च किती आला व?
सात हजार
पाच हजार साडेपाच
त्यांना वाटलं इकडे विचारते.
सात आठ हजार आलंय.
सात आठ हजार रुपये.
सात आठ हजार रुपये म्हणजे पायपासकट म्हणजे दहा हजार रुपये.
पाईप आमच्या घरच्याच होत.
नाही.
पाय पाच आठ हजार आला.
पाईप किती लागले अर्धा एकरात?
पायपासकट आठ
किती इंची पाईप?
आमचा चेंबर होता तिथं.
तुमचं रान कसं आहे त्याच्यावर ना.
दोन इंची पाईप आहे ना?
हम्म.
कुठला पाईप टाकणार त्याच्या वाजता ना आपण आपली लाईन कुठली गेली आहे,
हम्म.
तुम्ही अडी अडीच अडीचची नाही टाकली तर चालते.
तीन इंची तुमची लाईन असेल तर त्याला अडीच बी टाकली चालते, पण त्याला ड्रीपची पाईप वापरताना वीस एम एम वापरावं लागेल.
हा अडीच
हम्म.
आम्ही
प्रेशर जादा देईल ना
पडशील
आणली सोळा एम एम
बाकीचं.
पडशील शांत.
वीस एम एम आणायचं टेन्शन नाही.
आ
तासाभरात तुमचं तुकडं दिवस लागतो तासा.
सोप्या जाऊन झोप जा.
ते कसं आहे माहिती आहे, फवारा जे अं, निघलं ना पाणी व्यवस्थित भेटतं. असं पाटानं पाणी सोडून देऊन पण उपयोग नाही.
ए इकडे इथं झोप आत जाऊ.
रान भुसभुशीत असतंय.
हा.
आज आम्ही बघितलं असं पाणी दिलं रान कठीण आडूक येतंय, पण ही रान एकदम भुसभुशीत आहे.
पाऊस पडल्यासारखं झालं ना.
मग
आत गेलं म्हणजे घुसतंय पाणी, मुरलेलं पाणी बारीक बारीक.
हम्म भुईमुग केला रगीलच्या भुईमुग आलाय.
काय गोष्टी रे, एवढा गाळा झाला दोन तासात.
केल्यासारखा भुईमुग झाला चांगला म्हणजे बरं वाटत खाया.
तुम्ही घालावा पैसे टेन्शन नाही.
आबाने बी केलाय का भुईमुग?
नाही
नाही केला अजून.
मका केली वाटते
मग काय
गेल्या वर्षी शेंगा तीच कोणी खायच्या नाही द्यावं म्हणते.
शेंगाला बाजी आपदा ती माणसाने ती
गेल्या वर्षी चांगले ती शेंगा इकले द्या
त्याच्या त्याच्या गेल्या वर्षी मी आज गोळा करू लागितलं होतं सगळं, आम्ही मागवलं
एक नसते.
हाय ते म्हणत होता आपण.
आणि बाया पहिल्यासारख्या शेंगाला बी येत नाही. बाया म्हणतात एकाचं शेंगदाणा आणलं म्हणजे झालं म्हणते.
कोण येते तेव्हा? हा.
एक टिक तोडलं म्हणजे अर्ध टिक ते नेत.
काय शेंगा देऊन आपण किती देणार, त्या शेंगाचं शेंगदाणा किती होतं
आणि एक पाटी जर वाढली तर पुन्हा बाहेर येत नाही त्या काढायला.
ती म्हणते आम्हाला पाचशे रुपये हाजरी म्हणतात तिकडं, अशा
पाचशे रुपये
पाचशे रुपयामध्ये
म्हणते
शेंगदाणा किती आणू,
किती भरपूर येते ते शेंगा
शेंगदाणा न फोडत ते फोडायचं कष्ट बी नाही अजून.
फोडायचं कष्ट नाही. आणि तर पाठीभर
बाया मेन म्हणजे पैसे गेले तर चालतील, पण आता कष्ट नको म्हणायला लागले त्या. कसलंच कष्ट नको.
पैसे जाय काय इकडं पाचशे रुपये हजेरी झाली आता, पैसे जाते ते कशाला दिवसभर
तुमच्याकडे झाली, आमच्याकडं नाही. आमच्याकडे साडेतीनशेच आहे.
पाठीभर देऊन बाया ते एवढं हे बोलतात ते गोंधळ.
पाठीभर जायला आपली शेंग तर तेवढी पिकली पाहिजे ना.
हा. पिकतच नाही ना तेवढी.
हा
मग त्यासनी पाठीभर पहिल्यासारख्या शेंगाच आता येत नाही त्या.
पडते का
नाही ते गच्च
पहिले कसल्या शेंगा येत होत्या असल्या टेंबुण्या गच्च गच्च.
या झुंबड्याच्या झुंबडा असायचं याला पडलं की
हा उपाडलं म्हटलं का ते असल्या शेंगा टेंबुण्या टेंबुण्या.
शेंग
आता शेंगा एवढं एवढं दाणं फोडून फोडून बाया खायला यायला लागल्या.
त्यापेक्षा इथं आणलेलं परवडते.
मग रोजगारी काय उपयोग नाही.
पण दिवसा लाईट असले का काय वाटत नाही माणसासनी.
हम्म.
हे रात्री लाईट असले का लई अडचण येते.
तुम्हाला दोन प ह्याच्यावर दोन वालवर खालचं एक तुकडं आणि वरचं एक तुकडं, खालचं वाटेच्या वरचे दोन तुकडे ड्रीप करायला परवडतं.
आव आव ये धुवून पी मग शांत बस.
हम्म.
का माहिती आहे का, ती जर दोन तुकडे ड्रीप केली तर वर कुठे पाणी सोडता येतं ना साडाला, किंवा इथं बागत सोडता येते खाली, किंवा ह्या तुकड्याला अर्ध सोडता येते वरच्या.
दूध चालू
हे जर तुमचं बाग लावली आहे का, हे बागाच्या पडायला तुकडा तर नाही, या तुकड्या तुम्हाला टिबक करता येते.
हम्म. हां.
तर काही हिरीत रिटर्न काढता येतो, त्याचं काही नसतं.
हिरीत जायला का येडा घालून दोन किलोमीटर आहे.
एकदा फिरवलं म्हणजे ठिबकवर पाणी सोडायचं म्हटल्यानंतर त्याला काय
हा ती खून करून या, एकदाच खून करायची आणि आता कायमस्वरूपी ठेवला ना टेन्शन नाही, मग तसंच करावं लागेल.
एवढा वाला.
ड्रीपवर
हम्म.
जाते सगळं तुम्हाला दोन चार तुकड्याला करायचं म्हटलं तर.
आता ही कसं केलं आहे ह्यांचं केलं ते ट्रायलसाठी केले ही यांनी. आता ह्यांनाही समाधान वाटतंय. आता जसं जसं यांच्याकडे भांडवल येत जाईल तसं तसं करतच जाणार आहेत. का तर दा अहो दारा दारा टेन्शन नाही.
ते टेन्शन नाही होत ना, दाऱ्यावर जावा आणि लाईट
आव भिजवाय म्हटलं काय मसर सोडून इथे भिजवावं लागतं.
बायासनी सांगितलं मोठ गरीब आहे माणसांनी जरी सांगितलं कॉक चालू आहे, फक्त
भिजवायला लागते आता.
घरी सोडून ना आम्ही भिजवत नाही बी.
मोटरचं बटन दाबा, लाईट आली की कॉक फिरवा, त्या त्या तुकड्यात भिजायला जाते पाणी.
तुम्ही भिजवतो का सगळं?
ते आपलं लाईट आली मंडळात दिलं आपलं, सोडलं आपलं, तासानं दोन तासानं जाऊन बघितलं, भिजलं आपलं, केलं बंद.
कुठं बी दिवसभर फिरायला कामाला
हम्म.
आणि आपल्याला एकदा माहिती पडलं की बाबा एका तासाभरात भिजतंय म्हणलं, एका तासानं जाया तिकडे बघायला कुठं
ठराविक टायमाला केलं बंद.
हम्म.
पाणी पळून जातंय काय. आणि असं पाणी वापसारखं भरलंय का बघून नाही.
मग काय, ती मागं वाळते अजून
बदलायला आणि पाणी पळून जाते
दिवस हा मागवा.
पुढे भिजवलं चार वाजता ती वाळते
पाणी पडत जातंय ना ते, हे ठिबकनं पाणी मुरतंय
आणि ही पाणी मुरतंय, मुरलेलं पाणी पीक चांगलं येतंय आणि वरनं पाय येत नाही.
आणि रान पण भुसभुशीत राहतंय.
रोज चालू केलं तर त्याला काय फरक पडतोय? अर्ध्या दिवसात एखाद्या अर्धा तास
नाही दोन दोन तीन दिवसात चालू.
दोन दिवसानं केलं तर चालतंय.
दोन दिवसाला दोन तास तीन तास चालवलं का नाही कसाही एकर तीन तासात.
हम्म.
अर्धाच भुईमुग आला पाहिजे.
मग काय पाहिजे ते कुठलेही पिकं तुम्ही घेऊ शकता आणि तुमचा ताप पण कमी आहे.
ए
हो ती जागायचं, पुन्हा दिवसभर काम करायचं, नळ्या
कारण संभाजी आता ह्यांनी निव्वळ खडपानात केला,
राहू दे, राहू दे.
हातरायचं.
निव्वळ खडपानात भुईमुग केला. भुईमुग झाल्यावेळेस विचार कसा आला
आम्हाला तर दार मोडलं असतं तर निमा भूमी उपडून गेला असता आणि निम्यात खालनं पाणी गेलं असतं, वरनं पाणी येत नव्हतं.
तर मुरमातनं पाणी तिसऱ्या वाप्यात निघलं असतं.
म्हणून त्याचा काही डिबाई निर्णय घेतला आणि घेतला तर लगेच दोन तासात भिजलं. ओके, दोन तासात भुईमुग घर गरीब
हा, दोन तास बसून तिथं बसूनच होता का?
नाही
नाही. आज लगेच मागायचो आलो.
हम्म.
इकडं तिकडं फिरायचो आम्ही, तिकडं काय बसायला काय गरज आहे.
पहिल्यांदा टिबक केल्यामुळे अंदाज घेतला हो.
ठिबकवर भुईमुग केलाय ती चर्चा नुसती ठिबकचीच आहे, दुसऱ्या कशाची चर्चाच नाही
फक्त ट्रायलला चालू केलं म्हणून अंदाज घेतला.
चालतंय.
यांची.
कुठं एखादी पाईप निसटली काय झालं लक्ष ठेवावं लागतं ना सुरुवातीला.
किती किती नटले तरी किती त्याला म्हणावा, हा
नाही नाही, कसं आहे, एखादी वस्तू नवीन आणली म्हणजे त्याचं कौतुक करणं गरजेचं आहे का नाही?
कौतिक वाटतंय. जुनं झाल्या कोण पुन्हा इचरायचं बी नाही आहे ना मित्रांनो.
ना जुनं झालं आणि त्याला माहिती आहे सगळ्यांचं, आपण बघितलंय, पण आपल्या स्वतःच्या रानामध्ये
चला
पहिल्यांदा स्वतः केलं त्यामुळे
अशा रात्रभर दहा अकरा
हा, त्यामुळे
गावात.
त्यांच्या गप्पा चालतेल्या.
आपल्याला कौ-
आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.